नमस्कार, तर आज आपण इथे बनवणार आहोत अगदी 8 ते 10 दिवस टिकणाऱ्या खमंग आणि खुसखुशीत अशा मसाला पुऱ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मसाला पुरी बनवण्यासाठी इथे आपल्याला सगळ्यात आधी गव्हाचं पीठ लागणार आहे. तर या ठिकाणी मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याचबरोबर इथे आपल्याला 1 किंवा पाऊण वाटी असं बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे मसाला पुरी छान खमंग आणि खुसखुशीत होण्यास मदत होते. आता आपण यामध्ये टाकण्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. लसूण भरपूर घ्यायचा, त्यामुळे मसाला पुरीला छान चव येते. आता आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी न टाकता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे इथे मी मिरची आणि लसणाचं वाटण तयार करून घेतलं आहे. हे वाटण आता आपण या पिठामध्ये टाकूया आणि त्याचबरोबर इथे मी 15 ते 20 कढीपत्त्याची पानं अशा प्रकारे बारीक कट करून घेतली आहे. आता हा बारीक केलेला कढीपत्ता पण आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊयात. तर या ठिकाणी मी अर्धा चमच हळद, अर्धा चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमच ओवा आणि अर्धा चमच जिरे घेतलेत. आता हे सगळं साहित्य आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे आणि त्याचबरोबर इथे पुऱ्या छान खुसखुशीत व्हाव्यात म्हणून आपण इथे 2 ते 3 चमच तेल टाकून घेऊयात. हे सगळं साहित्य आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून आपण जे तेल टाकले ते सगळ्या पिठाला व्यवस्थित लागल्या जाईल. सगळं कोरडं साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना आपल्याला इथे थोडं थोडंच पाणी टाकायचं आणि पीठ आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ मळायचं नाही आहे. अगदी आपण पुरीसाठी जसं पीठ मळतो तसंच आपल्याला इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ अगदी जास्त कडकही नाही आहे आणि जास्त मऊही नाही आहे. तर इथे आता पीठ व्यवस्थित भिजून झालं आहे. आता आपण याचा एक छोटासा मीडियम आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला याचीच पुरी लाटायची आहे. पुरी लाटत असताना जास्त पीठ घ्यायचं नाही, नाहीतर पुरी जाड होते. आणि आता आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटत असताना आपल्याला इथे पीठ किंवा तेल लावायची गरज पडत नाही, एकदम इझिली हे पुरी लाटल्या जाते. आता या पुऱ्या आपल्याला जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटायच्या नाही आहेत. जाड लाटल्या तर आतमधून कच्च्या राहतील आणि जास्त पातळ लाटल्या तर पुऱ्या ह्या कडक होतील, म्हणून आपल्याला मध्यम आकारामध्ये हे बघा अशा प्रकारे इथे आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या लगेच आता आपण तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढाई ठेवली आहे आणि आता कढाईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात.
तेल आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आता लगेचच आपण यामध्ये एक एक पुरी सोडून घेऊयात आणि मीडियम गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या छान अशा गोल्डन रंगावर तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आता अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर पुऱ्या तळत असताना कढाईमध्ये एक किंवा दोनच पुऱ्या टाकायच्या, जास्त पुऱ्या एकाच वेळेस तळायच्या नाही, नाहीतर त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत आणि व्यवस्थित छान अशा फुलूनही येणार नाहीत. म्हणून कढाईमध्ये एक किंवा दोन पुऱ्या टाकूनच आपल्याला छान अशा तळून घ्यायच्यात. तर इथे तुम्ही बघू शकता आपली मसाला पुरी बनून तयार आहे. आता या पुऱ्या तुम्ही लोणच्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा अशा साध्या जरी खाल्ल्या तरीही खूप छान लागतात. 7 ते 8 दिवस अजिबात खराब होत नाहीत. प्रवासासाठी हा तर उत्तम पर्याय आहे. म्हणून तुम्ही पण ह्या पुऱ्या नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.